ग्रामीण रुग्णालयामध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वृक्षारोपण. राष्ट्रनेते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जयंतीनिमित्त व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवाडा विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता अभियान, मॅरेथॉन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळ्यांचं ऑपरेशन आदी समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या सेवा पंधरवाड्याचा एक भाग म्हणून आज स्थानिक ग्रामीण रुग्णालय परिसरात आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष शाकीर खान, डॉक्टर नंदू तायडे, शहर अध्यक्ष कैलास पाटील, पांडुरंग मिसाळ, सचिन तुपकरी, भगतसिंग चव्हाण, मनोज राठी, राम सिंधीकर, कैलास सोनोने, करणसिंग राजपूत, आशिष सारसर यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वृक्षारोपण उपक्रमाद्वारे पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत सामाजिक जबाबदारी जपण्याचं आवाहन करण्यात आले.